मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी पंजाब केसरी स्वातंत्र्य सेनानी लाला लजपतराय यांचा जन्म झाला. अठ्ठावीस जानेवारी अठराशे नव्याण्णव रोजी स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख फील्ड मार्शल जनरल करिअप्पा यांचा जन्म झाला. अठ्ठावीस जानेवारी एकोणवीसशे एकसष्ट रोजी भारतातील पहिला घड्याळांचा कारखाना H M T watch factory बंगलोर येथे सुरू झाला. दुसऱ्या महायुद्धात जपानी फौजांनी अठ्ठावीस जानेवारी एकोणवीसशे बेचाळीस रोजी शांघाय शहर ताब्यात घेतले. बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष शेख मुजीबूर रहमान यांची एकोणवीसशे पंच्याहत्तर साली हत्या करणाऱ्या पाच जणांना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार दहा रोजी फाशी देण्यात आले.